चला आज बनवूया थोडंसं खास चविष्ट आणि रेस्टॉरंटसारखी पनीरची भाजी. तर त्यासाठी आपण घेणार आहोत सहा सात कांदे, ते बारीक चिरून घेणार आहोत, पाच चार पाच टोमॅटो, थोडेसे काजू. आणि आता हे काजू आपण लालसर रंगाने असे लो गॅसवर भाजून घेणार आहोत. त्यासाठी मी लोखंडी कढई घेतलेली आहे. आता ह्या काजूंना लालसर रंग येण्यासाठी थोडंसं आपण त्याला हे करून घेऊयात तेलामध्ये तळून. आता हा कांदा पण आपण त्याच प्रकारे भाजून घेतलेला आहे. त्याच्यात चार पाच लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत थोड्याशा. आणि आता या कांद्या लसणामध्येच आपण टोमॅटो टाकून घेतले. आणि हे टोमॅटो थोडंसं मऊसर होण्यासाठी त्या टोमॅटोवरती आपण थोडंसं मीठ टाकून घेणार आहोत, जेणेकरून टोमॅटो पटकन मऊ होईल. थोडंसं झाकण ठेवून घेतल्याच्यानंतर हे पाहू शकताय आपण टोमॅटो थोडंसं लाल झालेला आहे, मऊ झालेला आहे. आता हे थंड होण्यासाठी ठेवले, तोपर्यंत आपण ते काजू बारीक करून घेऊयात अगोदर. आणि आता हे काजू बारीक झाल्याच्यानंतर त्यामध्ये कांदा लसूणची पेस्ट करून घेऊयात छान अशी बारीक. बघा छान झालेलं आहे हे मिश्रण. आता ते तेलामध्ये आपण परतून घेऊयात आणि त्याला जेणेकरून त्यातलं पूर्ण पाणी आटून तेल सुटेपर्यंत आपण परतून घेणार आहोत. हे पाहू शकताय थोडंसं तेल सुटायला लागलेलं आहे याला. त्याच्यामध्ये लाल तिखट, थोडासा कांदा लसूण पावडर, आपला घरगुती काळा मसाला आणि हा आहे एव्हरेस्टचा पनीर मसाला. आता हे पूर्ण झालेले आहे आणि त्यासाठी मी नेहमी भाज्यांना गरम पाणी वापरते. पनीरच्या भाजीला देखील मी गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. हे पाहू शकताय खूप छान अशी झालेली आहे. पनीर मी कापून घेतलेले आहे. आता ह्या भाजीला आपण हे पनीर टाकून घेणार आहोत. खरंच झणझणीत चव आणि मसाले वापरून आपण यासाठी चव आणू शकतो. पनीर आणि मसाल्याची झणझणीत चव आणि एकदम परफेक्ट कॉम्बिनेशन. घरीच तयार करा हॉटेलसारखी पनीरची भाजी. सोपी आणि झटपट अशी रेसिपी आहे ही. ही पनीरची भाजी खाल्ली तर आपण विसरून जाऊ शकतो की बाहेरून ऑर्डर मागवायची म्हणून. तर ही भाजी आपण जिरा राईससोबत किंवा तंदूर रोटीसोबत किंवा आपल्या रोजच्या पोळीसोबत खाऊ शकतो.
ही रेसिपी आवडल्यास तुम्ही आमच्या चॅनलला जरूर शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट्स जरूर करा, लाईक करा. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी दररोजचे नवनवीन व्हिडिओ नक्कीच पहा. खूप छान अशी भाजी झालेली आहे, रंग पण सुरेख आलेला आहे. एकदा जरूर नक्की ट्राय करा आणि घरच्याच जेवणाचा आनंद घ्या. हे पाहू शकताय.